काटेनगर हाय पॉवर लाईन समस्येची बातमी न्यूज मराठी 24x7ने मागील आठवड्यात प्रसारित केली होती आणि याच बातमीच्या प्रभावामुळे लोणार तालुक्यातील काटेनगर वस्तीवरील 40 वर्षाची हाय पॉवर लाईन समस्या अखेर सुटली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांच्या इशाऱ्यानंतर महावितरण कंपनीने केवळ 3 दिवसात 11 केव्ही लाईनचे स्थलांतर केले. या लाईनमुळे याआधी 2 नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर तिसऱ्यांदा मोठा अपघात थोडक्यात टाळल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. लाईन स्थलांतरित झाल्यामुळे नगरवासियांनी डॉक्टर गोपाल बछिरे, माजी नगर परिषद सदस्य सदस्य शैलेश सावजी आणि शहर प्रमुख गजानन जाधव यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी काँग्रेस नेते प्रकाश धुमाळ, माजी नगरसेवक नितीन शिंदे, तानाजी मापारी, अंबादास इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नितीन शिंदे यांनी केलं, तर आभार अंबादास इंगळे यांनी मानले. तर नागरिकांच्या सुरक्षेला धोकादायक ठरणारी 40 वर्षाची समस्या सुटल्याने नगरवासियांमध्ये आता दिलासा व्यक्त होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.